मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Raigad प्रतिष्ठानच्या वतीने गणेश मूर्ती संकलन उपक्रम. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या गणेश मंडळाच्या वतीने अशोकनगर येथे गणेश मूर्ती संकलन हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्या गणेश भक्तांनी मूर्ती संकलन केले त्यांना रायगड प्रतिष्ठानच्या वतीने प्रमाणपत्र व तुळशी रोप भेट देण्यात आले होते. तब्बल पाच हजार नागरिकांना समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने तुळशीचे रोप भेट देण्यात आले. या उपक्रमास प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. उपक्रमाचे आयोजन गेल्या सात वर्षांपासून करीत असल्याचे समाधान देवरे यांनी सांगितले. तर तुळशी रोपाबरोबरच नागरिकांना आई वडिलांबद्दल प्रेमभावना जागृत व्हावी यासाठी कॅलेंडर प्रकाशित करण्यात आले होते. हे कॅलेंडर समाधान देवरे यांच्या वतीने नागरिकांना भेट देण्यात आले. तर श्री संत अनेक रूपीजी महाराज यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांना लकी ड्रॉ पद्धतीने पैठणी देण्यात आल्या. अनेक रूपी महाराज यांच्या कार्यक्रमास यावेळी प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. अनेक रूपी महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतल्याचा आनंद प्रभाग क्रमांक दहा मधील महिला, बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांना झाल्याचे रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी सांगितले.
थोडं असं झालं तर अजून चांगलं होऊन जाईल दोघं. हां, बस बस, ओके. नमस्कार. मी प्रथमतः सर्व सातपूर विभागातील तसेच अशोकनगर परिसरातील सर्व नागरिकांचं प्रथमतः मी खूप खूप अभिनंदन करतो की परवाच्या दिवशी जे गणरायाचं विसर्जन करण्यासाठी आलेल्या सर्व गणेश भक्तांनी आपण जे काही आव्हान केलं होतं सर्व नागरिकांना की आपले नदी प्रदूषित झाल्या नाही पाहिजे आणि कृत्रिम कुंडामध्ये गणेशरायाचं गणेशाचं विसर्जन करा. खरोखर अशोकनगर पोलीस चौकीसमोर जो नाशिक महापालिकातर्फे आम्ही जो काही कृत्रिम कुंड तयार केले होते, रायगड प्रतिष्ठानने त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये जोही कोणी नागरिक कृत्रिम कुंडामध्ये गणेशाचं विसर्जन कराल त्या नागरिकांना आम्ही एक तुळस तुळस अशी आहे की आपल्या मराठी संस्कृतीमध्ये एक दैवत आहे. जेव्हा आपण आपल्या गणरायाचं विसर्जन करतो त्यावेळेस एक तुळस आपल्या घरी घेऊन जा आणि गणरायाची आठवण म्हणून ती तुळस लावा. आणि रोज आपण तुळसचं दर्शन घेतो. आपली महिला भगिनी हळदी कुंकू लावून तिचं पूजन करतो, म्हणून एक तुळशीचं तुळशीचं झाड आम्ही आणि तसंच आपल्या मुलं बाळांनी गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आले तर त्यांच्या अभ्यासा रूममध्ये की आईचे उपकार काय, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी काय केलंय, तसंच आईची व्यथा काय, आईवडिलांचे उपकार, आईची व्यथा आणि आईवडिलांना विसरू नका असं सुंदर कविता लिहिलेले एक कॅलेंडर आम्ही तयार केलेलं होतं. ते कॅलेंडर आणि प्रसाद असं वाटप चालू होतं. तर आमचं विसर्जनाच्या वेळेस रायगड प्रतिष्ठानतर्फे आमच्या देवरे कुटुंब सौ वैशाली देवरे आणि समाधान देवरे सकाळी नऊ वाजेपासून आम्ही जेव्हा उभं राहिलो, जेव्हा जनतेने सगळ्या माझ्या माय भगिनी, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनी, तसेच नागरातील सगळेच माझे बंधू, माझे पितृतुल्य जसे काही वडिलांच्या वयाचे सगळेच नागरिक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या कॅलेंडरचं आणि जी तुळस दिली आणि प्रसाद दिला, त्यांचं आमचं भरभरून आमचं कौतुक केलं की प्रथमतः असा उपक्रम आम्ही अशोकनगरमध्ये रायगड प्रतिष्ठानतर्फे पाहिला. सगळ्यांशी मी बोलू शकलो नाही, पण सगळ्यांची इच्छा होती की माझ्याबरोबर फोटो काढावा या, आणि साधारण पाच हजार फोटो या प्रवाहामध्ये लोकांनी फोटो काढले माझ्याबरोबर आणि ते कॅलेंडर घेऊन अक्षरशः कॅलेंडर संपले. परिसरातील पपया नर्सरी असेल, राजा नर्सरी असेल, विठ्ठल नर्सरी असेल, सगळ्या नर्सरीमधले जेवढे झाडं घेता आले आम्हाला तेवढे झाडं तुळशीचे घेतले आणि तुळशीचे झाडं संपूर्ण संपले. शेवट नागरिकांना मला विनंती करावं लागली की आता आमच्याकडनं झाड उपलब्ध होत नाही, कॅलेंडर जे पाच हजार छापले होते ते संपले. परंतु मी नागरिकांची जी इच्छा होती, जे कॅलेंडर आमच्या घरामध्ये आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्या मुलाबाळांना ते वाचता यावा आणि त्याच्या पाठीमागे आम्ही एक छोटंसं आम्ही केलेलं कार्य आधी केले मग सांगितले. आम्ही असं कधीच सांगितलं नाही आम्ही हे करणार आहोत, पुढं ते करणार आहोत किंवा आम्ही प्रभागामध्ये असं काम करणार आहोत, हे न सांगता आधी केले मग सांगितले. जेवढे कामं आम्ही आधी केले, रायगड प्रतिष्ठान भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठानतर्फे जे जे कामं आम्ही आता चालू आहेत, जेव्हा काम होतं तेव्हा आम्ही त्याचं रायटिंगमध्ये त्या कॅलेंडरवर मागं टाईप केलं आणि त्या कामांचा पुरावा आम्ही लोकांना दाखवला की देवरे कुटुंबाने आतापर्यंत केलेल्या कामांची ही व्यथा. ते सुद्धा बघून लोक खूप भावनिक झाले आणि अक्षरशः आम्हाला आशीर्वादरूपी सगळ्या नागरिकांनी जो यायचा तो हात मिळवायचा, प्रसाद घ्यायचा आणि म्हणाय म्हणायचं की भाऊ ह्यावेळेस आम्ही तुमच्या बरोबर आहे. मी जनतेला एवढंच आवाहन करू इच्छितो की आम्हाला जशी गणराया विसर्जनाच्या वेळेस साथ दिली तशी आमच्या पाठीशी खरोखर सगळ्या नागरिकांनी साथ द्यावी. आणि ज्याला कोणाला कॅलेंडर मिळालं नाही, ती कॅलेंडरची एक प्रथा झाली, तर आम्ही अजून पाच हजार कॅलेंडर आम्ही निर्मल्य संकलन रथ जेव्हा तुमच्या दाराशी येतो, ज्याला कोणाला पाहिजे असेल तर अजून चार दिवसानंतर त्या निर्मल्य संकलन रथामध्ये ते कॅलेंडर ठेवलेलं राहील. ज्यांना कोणाला कॅलेंडर मिळालं नसेल, खूप लोकांची अपेक्षा होती पण टायपिंग करणं, प्रिंटिंग करणं काही शक्य नाही, म्हणून ते कॅलेंडर आम्ही निर्माल्य रथामध्ये ठेवणार आहोत. ज्याला पाहिजे त्यांनी ते कॅलेंडर मागून घ्यावं. आमचे जे काही सहकार्य असतील ते कॅलेंडर देतील. आणि मी पुनश्च सर्व नागरिकांचं खूप खूप आमच्या देवरे कुटुंबातर्फे खूप स्वागत करतो की एवढा मोठा प्रतिसाद दिला आणि परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांचा दर्शन सोहळा ठेवला. त्या दिवशी तर माझ्या महिला भगिनी पुरुष वर्ग एवढा दाटून गेला होता की ते बोलले की भाऊ आज आपल्या अशोकनगरमध्ये देव अवतरले, शिवर्ध नारीश्वरी नाग ज्योतिर्लिंग मठाधिपती गुजरातचे महाराज आपल्या इथं येऊन, सहसा हे महाराज असं छोट्या खाणी कार्यक्रमाला जात नाही आणि आमची जी काही त्यांच्यावरची जी काही श्रद्धा आहे त्या श्रद्धेला अनुसरून त्यांनी आम्हाला एक ते दीड तास दिला. माझ्या एकवीस भाग्यवंत महिलांच्या चिठ्ठ्या काढून त्यांना पैठणीचं वाटप केलं. सगळ्या महिला भगिनींनी एवढे फोन आले आम्हाला की भाऊ आमचं दर्शन झालं आणि आम्हाला गुजरातला सुद्धा महाराजांच्या दर्शनासाठी जायचंय, असे म्हणून महाराजांचा दर्शन सोहळा पार पडला. सर्व प्रशासकीय पोलीस डिपार्टमेंटनी महानगरपालिकेने आम्हाला दहा दिवस एवढं सहकार्य केलं, साफसफाई असेल, सुरक्षा असेल, त्यांचंसुद्धा मी पोलीस प्रशासनाचं तसंच नाशिक महापालिकेचे सगळे अधिकारी, साफसफाईचे सगळे कर्मचाऱ्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो की अशीच साथ राहू द्या म्हणून सगळ्यांचं पुनश्च अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तसेच आमच्या दहा दिवसामध्ये अजून एक पत्रकार परिषद जे काही झाले, जे पत्रकार आमच्या आरतीला मान देऊन आरतीसाठी आले त्यांनी सुद्धा वेळोवेळी आमच्या न्यूज दाखवल्या चांगल्या कामाच्या, त्यांचंसुद्धा मी जो काही आपण म्हणतो ना राजकीय क्षेत्रामध्ये चौदा आधारस्तंभ असतो, त्यांनी सुद्धा सहकार्य केलं. त्या पत्रकारांनी सुद्धा आमच्या वेळोवेळी चांगल्या बातम्या प्रदर्शित केल्या, त्यांचंही मी अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.